हाय सगळ्यांना. बघा, आज आमच्याकडे आज भाऊबीज आहे. हं? पाऊस येत आहे का? वीज गिन चमकत आहे तर? हा हा, त्याच्यामध्येच. तर बघा, आर्चीची आज भाऊबीज आहे चालू आणि आमच्याकडे येत आहे पाऊस. मस्त विजा गिजा चमकत आहे आणि पाऊस जोरात येत आहे, हळू येत आहे. बघा, आभाळ पण गडगड गडगड करायला लागलं. भलत्याच वेळेस पाऊस. पावसाळा आहे की हिवाळा आहे की उन्हाळा आहे, काही तेच कळतच नाही. तिन्ही ऋतू एकसाथ. गरमी होते, थंडी लागते आणि पाऊस येते. दाखव. हां हां. तर चला, आता आजीची भाऊबीज दाखवते कशी करते ती. तर इथे साहिल पण बसलेला आहे रेडी होऊन.
रेडी रेडी केलाय
हं, केलाय रेडी आणि आर्चीची तयारी सुरू आहे तिकडे. भाऊबीजीची आरतीची तयारी चालू आहे तिचीवाली. तर चला, व्हिडिओला कंटिन्यू करा. बघा, आरतीची ताट रेडी झाली आणि ते काजू कतलीचा डबा पण आणलेला आहे. चला, दाखवते. बघा, ही चॉकलेटवाली आहे आणि छान आहे. बघू आता, सहाच पीस आलेला आहे. चल ग, घे, लाव अक्षित. नाही खाताय आता मिठाई.
घेते हात करून, माझ्या हात करून. नवीनच आलाय लोकेशन पण
आणि यांची आता फोटोशूट चालू आहे. आरतीमध्ये पैसे दाखव. बघा, आरतीमध्ये पैसे आणि मिठाई ते एकच नंबर आहे, मस्त चोको लोको. वाव. चला, गुड मॉर्निंग. या मस्त सकाळी सकाळी शेंगा उकडल्या आहेत तुरीच्या, गरम गरम. आणि साहिल पण गेला कॉलेजमध्ये, आरशी पण, सर्व सगळं सगळं गेले आपापल्या ठिकाणी. आता घर खाली झालेलं आहे. तर चला, आता मी एवढी शेंगा वगैरे खाऊन घेते आणि आपले कामं करते आता पटापट.